महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील पाथरी नाका परिसरात पैशाच्या कारणावरून एका चाकूने डोक्यात मारून गंभीर जखमी करण्यात आले. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीजवळ अंगठीसह रोख 50,000 रुपये असा 1,50,000 रुपयाचा मुद्देमाल काढून घेण्यात आला. ही घटना 13 फेब्रुवारी रोजी रात्री 11च्या सुमारास घडली असून गुन्हा 14 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील पाथरी नाका परिसरात 13 फेब्रुवारी रोजी रात्री 11च्या सुमारास प्रकाश वांडे यांनी घटनेतील आरोपी महेश कलाडे यास पैसे का मागतो यावरून उभयतात वाद झाला. डोक्यावर चाकूने गंभीर वार केल्यानंतर प्रकाश वांडे याच्याजवळ असलेले रोख 50,000 रुपये आणि अंगठी असा 1,50,000 रुपयाचा मुद्देमाल बळजबरी काढून घेतला. गंभीर जखमी प्रकाश वांडे यांच्यावर सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारार्थ परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान प्रकाश ज्ञानोबा वांडे, वय 34 वर्ष, राहणार कासापुरी, तालुका पाथरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 119(2), 115(2), 351(2)(3), 3/5 भारतीय न्यायसंहिता अन्वये सुमित साखरे, महेश कलाडे, बाबा पूर्ण नाव माहीत नाही, अन्य एक जण अशा चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास करत आहेत.